आल्यापासून भरपूर रील्स वगैरे बनवत आहेत आणि इथे रील्स वगैरे बनवत आहेत, त्याचा एक डेमो दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, स्वप्नील डेमो बघून काय बोलशील याच्यावरती?
बाकी नको ते नखरे आहेत बस, बाकी काय नाही. लोक डेमो करताना दिसतील, रील्स वगैरे तुम्हाला इथेच बघायला भेटतील. दुनियेच्या सर्व रील्स इथेच बनतात.
डेमो तर एक अप्रतिम होता बघायला. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आलो सीएसटी ला. ठीक आहे, तर माझ्यासोबत आहे स्वप्नील. ठीक आहे, भरपूर वर्षाने भेटला, किती दीड वर्षांनी तरी
दीड वर्षाने भेटलो एक मित्र आहे,
दीड वर्षाने भेटलाय मला तो. आज आम्ही फिरतोय जरा एफएसएल ला वगैरे जाऊ, कपडे वगैरे बघू जरा.
आलोय सीएसटी ला आणि चौपाटीला जाऊन नंतर हे ऑनफिल्ड स्टेडियम आहे साईडला, थोडंफार इथे इथे फिरून नंतर आम्ही प्लॅन केला दादरला जायचा.
मागच आहे,
दादरला शिवाजी पार्क मध्ये जरा मॅच वगैरे बघून घरी जायचं.
घरी जायचंय. तुम्हाला आता दाखवतो पुढे पुढे काय काय भेटेल बघायला वगैरे. ठीक आहे, आता थोडस पेट पूजा वगैरे करू, त्यानंतर पुढे जाऊ. चला तर मित्रांनो, आता पेट पूजा वगैरे करून झालेली आहे. आता जातो चौपाटीला. स्वप्नील बघूया काय काय.
साईडला चर्चगेट स्टेशन आहे आणि पुढे चौपाटी आहे. तर आता आम्ही जातोय चौपाटीला.
तर बघू शकता आता चौपाटीला. ठीक आहे, निघायला तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू. आम्ही एक्स वाय काय बोलतात त्याला, या एकदम काय एक्साइटेड आहोत बघण्यासाठी.
एक्सायटेड आहोत आम्ही. <laughs>
सॉरी तो शब्द आठवला ना, एक्साइटेड आहोत जाण्यासाठी. ठीक आहे, गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तिथला. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. तर स्वप्नील काय आहे, आता पब्लिक किती आहे
चर्चगेटला पोहोचलो आम्ही, चौपाटीला पोहोचलोय आणि आता वाजले आहेत पाच. पब्लिक पण खूप आहे आणि खूप असं चांगलं दृश्य आहे, वातावरण खूप चांगलं आहे.
पार्टी बघ फायनल.
ठीक आहे, आम्ही बघतोय, चालतोय.
ठीक आहे, पुढे जरा दाखवतो तुम्हाला अजून काय बघायला भेटेल तर. ठीक आहे, चला.
ओके,
तर मित्रांनो पुढचा नजारा पाहू शकता. आणि स्वप्नील, स्वप्नील काय काय बोलतोस बाकी? किती दिवसांनी भेटला, त्याच्यावरती काय बंद नाही का तुझं?
काय नाही, यापुढे भेटत जा एवढंच माझं बोलणं आहे.
यापुढे मी भेटत जाऊ की तू भेटत जा?
तू भेटत जा. दीड वर्षाने आता भेटतोय भावासारखा मित्र.
आई शप दीड
काय बोलायचं, भावासारखा मित्र
भावासारखा मित्र म्हणतो, पण तुला आता हा नजारा बघ ना कसला दिसतोय. नजाराबद्दल काय सांगू शकतोस? ए पळतो कुठे?
खूप छान आहे हे आपलं मुंबईचं, म्हणजे हेच आहे फक्त चांगलं चांगलं ठिकाण हेच आहे.
<laughs> चांगलं ठिकाण हेच आहे बोलतो. ठीक आहे, बघू शकता. ठीक आहे, आता नेक्स्ट लोकेशनला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला. तर मित्रांनो एका गोष्टीचा घमंड आहे मला, माहिती आहे का? सात ते आठ वर्ष आले हा स्वप्नील माझ्या सोबत आहे.
हा, आठ वर्ष नाही रे, आठ पाच वर्ष.
मग किती? पाच वर्ष, सॉरी पाच वर्ष, पाच वर्ष सोबत आहे माझ्या, एकदम सोबत.
पण भाई आता भेटायला बोलत नाही. आता दीड वर्ष झालं, दीड वर्षाने भेटलाय. ठीक आहे, यापुढे भेटवल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. <laughs>
असं नाही भेटत राहीन दीड वर्षांनी म्हणजे मी आजच असं काय नाही, आज सुट्टी होती म्हणून आज स्वप्नीलला भेटायला आलो होतो. ठीक आहे.
ठीक आहे, मित्र मित्र भेटणं खूप इम्पॉर्टंट आहे आता खासकर, आणि भेटलंच पाहिजे.
हम्म. तर मित्रांनो आता कुल्फी खाण्यासाठी थांबलो आहोत, बघू शकता. आणि पाठी नजारा बघू शकता माझ्या,
आणि हा समोर आहे तो अंडरग्राऊंड रोड आहे, जो वरलीला बाहेर पडतो.
अंडरग्राऊंड रोड आहे खालून.
नजारा दाखव हे.
पाठचा नजारा बघा तुम्ही, पाठचा नजारा बघा.
या कुल्फी खायला या.
ठीक आहे, अजून काय म्हणतो तुम्ही?
तर आम्ही जात आहे म्हातारीच्या बुटामध्ये.
मावा कुल्फी आईस्क्रीम.
<laughs>
बोलो भाई, कुल्फी मलाई,
इथून चालत जायला अजून मला वाटतं अं, दोनशे किलोमीटर येईल.
मावा मलाई कुल्फी आईस्क्रीम,
दोनशे मीटर, किलोमीटर नाही,
दोनशे मीटर.
कुल्फी
दोनशे मीटर तरी जायचं आहे.
ठीक आहे, गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढचं.
मलाई.
चला
ओके.
तर मित्रांनो, इथं भरपूर जण रील्स वगैरे बनवत आहेत का. मी बघतोय ते मागासपासून आल्यापासून भरपूर जण रील्स वगैरे बनवत आहेत. आता इथे रील्स वगैरे बनवत आहेत, त्याचा एक डेमो दाखवतो तुम्हाला. ठीक आहे स्वप्नील, डेमो बघून काय बोलशील याच्यावरती?
बाकी नको ते नखरे आहेत बस, बाकी काय नाही.
ठीक आहे, चला दाखवतो तुम्हाला डेमो. तर मित्रांनो, डेमो तर बघितलेला आहे, तर स्वप्नील विचारूया डेमो बघून कसं वाटलं.
अरे बापरे, काय तो डेमो! तुम्हाला असे डेमो बघायचे असेल ना तर मरीन ड्राईव्हला या. तुम्हाला इथे डेमो भरपूर लोक डेमो करताना दिसतील. रील्स वगैरे तुम्हाला इथेच बघायला भेटतील. दुनियेच्या सर्व रील्स इथेच बनतात. <laughs>
डेमो तर एक अप्रतिम होता बघायला गेलात तर. ठीक आहे, तुम्हाला जर बघायचं असेल तर बिंदास इकडे या, मरीन ड्राईव्हला वगैरे. डेमो तुम्हाला डेली बघायला भेटेल, ते पण फ्री मध्ये. ठीक आहे, आता आपण नवीन लोकेशनला जातोय. ठीक आहे, गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तिकडचं काही. ठीक आहे, चला. हाय. तर मित्रांनो, गिरगाव चौपाटीला आपण पोहोचलेलो आहे. तुम्ही गर्दी पाहू शकता, भरपूर प्रमाणात गर्दी आहे. आज संडे पण आहे, सगळ्यांना सुट्टी पण आहे, त्यामुळे सगळे आलेले आहेत निवांत जागेला. ठीक आहे,
निवांत ब- बसण्यासाठी इथे लोक येतात, दाखवते बघ. आणि अं, इथे खाण्यासाठी वगैरे खूप काही इथे स्टॉल वगैरे दिलेले आहेत. आणि वरती गेल्यावर आपलं अं, म्हातारीचा बूट तिथे जायचं.
तर बघायला जायचं ना.
हा, तिथे बघायला जायचं आता आम्हाला. तिथून अं, पंधरा ते वीस मिनिटे जातील, चालतच जाऊ. Okay guys.
Okay guys, Swapnil पहिल्यांदा आलाय ब्लॉग मध्ये, असा नाही दुसरा तिसऱ्यांदा असेल ना?
हाय, दुसऱ्या वेळा आलोय पण
नाही, आपण नेरळला पण ब्लॉग बनवला, त्याच्यामध्ये पण होता आज.
त्याच्यामध्ये होतो, पण आता
आता हा तिसरा ब्लॉग असेल त्याच्यात ब्लॉग मध्ये आला.
तिसऱ्या ब्लॉक मध्ये आलोय.
ठीक आहे, गेल्यानंतर तुम्हाला तिथलं काही दाखवूया. ठीक आहे, तुम्ही तोपर्यंत गिरगाव गिरगाव चौपाटी एन्जॉय करा. ठीक आहे, चला मित्रांनो, दीड तास चालतोय, अक्षरशः चालतोय. आता म्हातारीचा बूट
अरे म्हातारीचा बूट वा- मला वाटतं पुढे पुढे गेलाय की काय.
पुढे पुढे जातोय.
अरे इथंच नाही काय, जाऊया की नको झालंय
दीड तास चालतोय फक्त, दीड तास. काय सांगू, दम पण लागला आता.
काय.
काय दोनदा तीनदा बसून कुल्फी खाल्लेली, पाणी पियालेलं, तरी चढतोय अजून, चढतोय, आता येतोय, आता येतोय.
आता चढ चढतोय वरती. बाप,
ठीक आहे,
पण बोलतात ना की थोडा वेट करावं लागणार काही गोष्टीसाठी.
किती वेट करायचा?
<laughs> अजून दहा मिनिटं तरी.
या दहा मिनिटानंतर दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला.
तर मित्रांनो एवढं चालल्याच्या नंतर आता आम्ही म्हाताऱ्याच्या पुढच्या इथं पोहोचलोय. तर स्वप्न त्याच्यावर तुझं काय बोलणार?
अरे दमलोय खूप आम्ही खूप. अं, कुठे गिरगाव चौपाटीवरून इथे चालत आलो, वाटलं आता इथेच आहे इथेच आहे, पण खूप लांब अर्धा तास आम्हाला चालत जायला लागलंय. पण येऊन खूप चांगलं आहे ते वातावरण पण चांगलं आहे आणि आपण आता लगेच निघतोय इथून.
कारण की जरा काम पण आहे त्यामुळे. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी पाहू शकता तुम्ही, संडेची लयच गर्दी असते. ठीक आहे, भाऊ पाहू शकता. ठीक आहे, पुढे पण पाहू शकता बसायला वगैरे. ठीक आहे, चांगलं आहे, तुम्ही येऊ शकता. आणि म्हातारीचा बूट पाहू शकता तुम्ही, तिथे लहान वगैरे मुलं वगैरे आहेत वरती. ठीक आहे, चालेल चला. स्वप्नील काय बोलतेस बाकी? स्वप्नील थकलाय लय. ठीक आहे, तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे इथून, लगेचच निघालेलो आहे कारण की जास्त फिरलेलं नाही, कारण की जरा एक काम पण आहे त्यामुळे तिकडे जायचं आहे. ठीक आहे,
आजची एंडिंग चांगली झाली आणि आता आम्ही चाललोय दादरला शिवाजी पार्क, तिथे मॅच चालू आहे, तर मॅच बघण्यासाठी जातोय.
बघण्यासाठी जातो तिकडे जर दाखवायला झालं
आणि आमची टीम आता फायनलला पोहोचले, तर आम्हाला बोलावलंय की ट्रॉफीसाठी तरी या, तुमची तुमची गरज आहे ट्रॉफीसाठी, मग आम्ही फोटो काढण्यासाठी तरी जातोय.
बंद आहे, तिथून पुढून बंद आहे. <laughs> ठीक आहे, तिथे गेल्यानंतर तर जर जाता जाता जर झालं तर जाऊ आपण तिकडे.
ठीक.
ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, आणि बेल आयकॉनला क्लिक करा.